नमस्कार मंडळी, कसे आहात? चला आज करणार आहे मस्तपैकी ढोबळी मिरची. असं छानपैकी याच्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि हे बघू शकता अर्धच चिरलेलं आहे, पूर्ण चिरलं नाही. आणि ह्याच्यात आपल्याला काहीतरी भरायचं आहे. <laughs> ह्याच्यामध्ये काय भरणार आहे माहिती आहे का? हे आहे बेसन पीठ. तर बेसन पीठमध्ये थोडंसं मी ओवा टाकलेला आहे, ओवा मीठ टाकलं आहे. आता आपल्याला हे मसाले टाकायचे आहेत, हळद आणि आपल्या चवीनुसार तिखट, किंवा तुम्ही हिरवी मिरची टाकून केलं तरी चालतंय, छान होतं हे तिखट. आणि आता कोथिंबीर पण चिरून टाकणार आहे. पाण्यात ठेवली जरा, बाजारातून आणली आत्ताच. पाणी टाकून हे जरा ते करायचं, एवढं पातळ पण नाही जास्त करायचं, आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचं आहे हे मिश्रण. आणि भरून मग छानपैकी तळायचं आहे. तळायचं किंवा म्हणजे तेलातच फोडणी द्यायची, पाणी टाकायचं नाही, काय नाही. आतलं हे मस्तपैकी हे उकडून निघतं आणि छान लागतं. अशी आज मी करणार आहे भाजी. आता त्यासाठी आपल्याला हे मिश्रण असं करायला लागेल, बारीक बारीक नव्हे, असं एकत्र घोळ करायला लागेल आणि तो ह्याच्यामध्ये भरायचं आहे. आज अशी भाजी करणार आहे <laughs> छानपैकी. हे ते झालेलं आहे, चाललं आहे सकाळचं मस्तपैकी. आणि काय म्हणते तुमच्या इकडं पाऊस? आमच्या इकडं बघू शकता आत्ता जोरात पाऊस पडला आणि लगेच ऊन पडलंय. श्रावण श्रावण माशी हर्ष मानशी हिरवळ दाटे चोहीकडे. कसं काय हिरवळ, वाव मस्त दिसतंय ना. <laughs> सगळीकडे हिरवं हिरवंच आहे. रिकामे प्लॉट आहेत ना आणि छान झाडी आलेले आहे हिरवळ आपल्या पावसामुळे छान वाटते. आणि त्याच्यामधूनच रस्ते, वाव स्वित्झर्लंड <laughs> स्वित्झर्लंडची फिलिंग येते. रस्ते मस्तपैकी हिरवगार सगळं. चलो आता आवरूया स्वयंपाकाचं. मस्तपैकी असे करणार आहे भाजी. जे चाललेली आहे तयारी, श्रावण आहे ना, हे बघू शकता. आत्ताच भाजी आणल्या, सगळ्या भरून ठेवल्या मी. इथं हे आता हे निवडायचे आहे. त्याच्यामध्ये आहे हिरवी मिरची, बघू शकताय कसली आहे. एकदम ते असतं की नाही ते आहे तिखट तिखटवाले. इथं हे आहे, इथं बसायचं निवडत भाजी, भाजी फोडणीला टाकणार आणि बसणार आहे निवडत. याच्यात कोथिंबीर आहे, दोडका, कोथिंबीर तर इतकी छान आहे ना, खूपच मस्त. बघू शकता ताजी ताजी कोथिंबीर, दोडका, ते ते आहे. आणखीन काय बरं, शेवगा आहे त्याच्यामध्ये, एकीकडं ठेवल्या मी, बटाटा इथं ठेवला एकीकडेच. ह्याच्यामध्ये काय लसूण, बटाटा आणि इथं आहे <laughs> कांदा. आणि इकडे बघू शकता, हे पण भाज्या आता पावसामुळे जरा भिजले होते ना, पटकन लगेच काढल्या पिशवीतून आणि असं काढून ठेवलेलं. तिकडे इथं मटर आहे छानपैकी आणि ब्लॅक बीन्स, काळा पावटा. आता हे पण निवडायचं आहे. ते हिरव्या भाज्या पण निवडायच्या आहेत. याच्यासाठी तुम्हाला दो एक तास तरी लागणार. स्वयंपाक करायचा आणि निवडत बसायचं. आज असं आहे. आणि आणलेल्या भाज्या भरून पण ठेवलेल्या आहेत. हे बघू शकता, भेंडी, टोमॅटो अजून आहेत खाली, वांगी. चलो, असं आहे मस्तपैकी. आता हे शापू कुणालाच आवडत नाही म्हणून केली नाही, आता द्यायची टाकून. निवडून ठेवलेली काळी झाली सगळी. आता हे सगळ्या काढून ठेवल्या फ्रीजमधल्या भाज्या, हे द्यायच्या टाकून. लाल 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 झाल्या. चलो, घेते आता करून भाज्या मस्तपैकी. या, अजून स्वयंपाक व्हायचंय, जेवण करायला स्वयंपाक झाल्यानंतर. असं आहे आजचं नियोजन. हे करणार आहे जी सुकी भाजी होणार, म्हणजे हे भरून मस्तपैकी तळून घेणार आणि आमटी करणार आहे. चलो, इसी बात पे धन्यवाद.